सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता द्या.
नमस्कार. माझं नाव रोशन प्रकाशराव डवंगे, राहणार निंबोरा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
तर हा तुमचा संपूर्ण संत्र्याचा प्लॉट आहे. तर किती झाड आहे याच्यामध्ये?
हे अडीचशे झाडं आहेत, म्हणजे चारशे पन्नास झाडं होते, यातले वाढलेच.
ओके ओके. किती वर्षापासून संत्रा करताय तुम्ही?
तर त्यात
हे पीक किती वर्षापासून करताय?
हे तर आता एक दोन पिढ्या गेल्या आमच्या.
दोन पिढ्यांपासून, म्हणजे बऱ्यापैकी अनुभव आहे तुम्हाला याच्यामध्ये.
हां हो.
ओके. तर एक काही दिवसापासून आपण बघतोय की तुमच्या एरियामध्ये आम्ही आलोय तर खूप मोठ्या प्रमाणात गळ वगैरे किंवा फूट वगैरे न होणं ही समस्या जाणवते. तर तुमच्या प्लॉटमध्ये आपण आजूबाजूला जर बघितलं, जी झाडं आहे त्याच्यावर फळं वगैरे एकदम व्यवस्थित आहे आणि खाली जर बघितलं तर कुठेही आपल्याला गळ दिसत नाही. तर याचं मागचं रहस्य काय?
रस असा आहे की मी फुटीनंतर मार्च ते एप्रिलमध्ये एस सी टीचा डोस भरला होता.
डोस भरला एस सी टी वैदिकचा बेसल डोस भरला आपण, म्हणजे
हां, पाच ते पाच ते सहा किलो दिला होता. तर त्याच्यामुळं क्वालिटी पण चांगली आहे.
ओके, म्हणजे पाच ते सहा किलो तुम्ही पर प्लॉट झाडासाठी तुम्ही बेसल डोस भरला होता.
हो.
म्हणजे बेसल बेसल डोस भरण्या अगोदर काय परिस्थिती होती प्लॉटमध्ये?
झाडं जसे सुकले होते किंवा असे रोगट वाटत होते, चिमणं टाईप होते.
म्हणजे चिमल्या टाईप, जसं आपण तळण देतो तसे झाले होते.
त्या जिवंतपणा नव्हता.
ओके, म्हणजे जर आपण बघितलं तर किती वर्षाचा प्लॉट झाला हा संपूर्ण?
हा पंचवीस वर्षाचा आहे झाड आहेत.
ओके, पंचवीस हजाराचा प्लॉट म्हणजे जर आपण बघितलं तर खूप कॉलेज झालेला असतो. पण तुमचा पण थोडीशी समस्या होती तुम्हाला पंचवीस या प्लॉटमध्ये समस्या होती की तळण वगैरे जास्त चिमले होते झाडं, बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही एस सी टी वैदिकचा बेसल डोस भरला आणि जर आपण आज बघतोय की झाडं एवढं प्रॉब्लेमॅटिक असून बेसल डोस भरल्यानंतर मोठ्या प्रमाणात सेटिंग वगैरे झालेली. आणि एक अनुभव काय की वैदिकचा बेसल डोस भरल्यानंतर तुम्हाला साईज वगैरे मध्ये बदल दिसला असं तुम्ही म्हणताय.
साईज चांगली आहे आणि क्वालिटी आहे संत्र्याची, म्हणजे असं वायबार नाही.
ग्लेझिंग, हां, वायबारची समस्या मोठ्या प्रमाणात. वायबार जर आपण जर बघितलं तर कुठेही जवळ बघितलं, लांबही जर बघितलं तर या प्लॉटमध्ये आपल्याला कुठेच वायबार दिसत नाही, बरोबर.
नाही.
म्हणजे जर एक बघितलं की संत्रा जरी हातात घेतला आपण तर त्याची वजन वगैरे जास्त दिसतंय, ग्लेझिंग वगैरे मोठ्या प्रमाणात आहे.
चांगली चमक आहे चांगली.
ओके, चमक जास्त आहे. म्हणजे जर मार्केटमध्ये आपण बघितलं की सध्या काही दिवसापूर्वी नागपूर आणि अमरावती संत्रा मोठ्या प्रमाणात फेमस होता की त्याला मागणीच्या मोठ्या प्रमाणात होती. जसं की नाशिकमध्ये जी द्राक्ष आहे त्याला मागणी होती, पण आता जी परिस्थिती नाशिकमध्ये बघतोय आपण की तिथे द्राक्षाला मागणी नाही आणि त्या प्रमाणात तो पिकत पण नाही. तसंच नागपूर अमरावतीमध्ये होतंय की संत्रा त्या प्रमाणात ज्या प्रमाणात तो अमरावतीमध्ये येतो किंवा नागपूरमध्ये ज्या हाय क्वालिटीचा घेतला जातो तो हाय क्वालिटी सध्या पिकत नाही. पण तुमच्या बागेमध्ये आपल्याला तसं दिसत नाही, मोठ्या प्रमाणात हाय क्वालिटी आहे, ग्लेझिंग वगैरे जबरदस्त. तर तुमच्या एरियामध्ये जर आपण शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही की कसं संत्रा पिकवायला पाहिजे, काय काय कसं नियोजन केलं पाहिजे त्यासाठी?
कसं आहे, एस सी टी आपण जर थोडा डोस भरला आणि बाकी त्याचे स्प्रे वगैरे काढले तर नक्कीच संत्रा चांगलं उत्पन्न येऊ शकते.
ओके, म्हणजे फक्त पोषणावर भर द्या, तुमच्या समस्या पूर्णपणे.
खाली जमिनीवर काम केलं तर संत्रा चांगला यशस्वी होऊ शकतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जमीन काळीची आहे एकदम.
काळी जमीन आहे.
आणि यावेळेस कंटिन्यू पाऊस होता दीड महिना, तरी आपण बागेत जर पाहून राहिलो तर फायटोप्थोरा एकदम काही आपल्याला दिसत नाही.
ओके. दिसत नाही.
आणि ही जे बाग आहे फायटोप्थोरानं खराब झालेलीच बाग आहे. ह्या ज्या आपल्याला मधामधात खंड्या ज्या दिसून राहिल्या ना,
हम्म, हम्म.
हम्म.
त्या पूर्ण फायटोप्थोरानं गेलेल्या आहे.
ओके, म्हणजे फायटोप्थोरा या बागेमध्ये मोठ्या प्रमाणात समस्या होती.
हम्म.
हम्म.
बेसल डोस भरल्यानंतर आपल्याला ती समस्या म्हणजे डायरेक्ट आपण म्हणू नाही शकत की पूर्णपणे स्टॉप झाली, बट तिच्यामध्ये आपल्याला कमतरता जाणवली की आता दिसत नाही जास्त प्रमाणात कुठे. ओके.
आता जर अजून भरला असता आपण डोस भरला असता जूनमध्ये, जून जुलैमध्ये भरला असता तर अजून आपल्याला क्वालिटी दिसली असती.
हम्म, हम्म, हम्म. ओके, म्हणजे महत्त्वाचं हे की पोषण तर देतोय आपण, पण त्याच्यामध्ये वाढ करणं पण गरज, म्हणजे त्याच्यामध्ये सातत्य जे आहे, सातत्य जर ठेवलं आपण तर मोठ्या प्रमाणात रिझल्ट्समध्ये आपल्याला वाढ मिळेल.
आणि वाढ करणं गरजेचं. हम्म. हो.
ओके. वैदिक तंत्रज्ञान जेव्हा बेसल डोस भरता तर झाडाला ताकद पण मिळते आणि उत्पादन पण वाढतं, म्हणजे तुम्ही उच्च प्रतीचा संत्रा पण तुम्ही पिकवू शकता.
हम्म. पिकू शकतो.
ओके. तर आ- या विभागामध्ये अनुसार तुम्ही एक वितरक म्हणून काम बघतात, तर तुम्ही काय सांगू इच्छा?
आप- आपल्या आमच्या जे भागा भाग आहे पूर्ण मागच्या दीड दोन महिन्यापासून कंटिन्यू पाऊस होता. या पावसामध्ये बऱ्याचशा बागा खाली झालेल्या आहेत.
ओके.
म्हणजे संत्रा गड एवढ्या मोठ्या प्रमाणावर झाली की लोकांजवळ संत्रा विकण्यासाठी
म्हणजे दहा टक्के वीस टक्के राहिला नाही माल असं करून.
राहिला नाही माल. आणि जे माल यावेळेस तुटून गेले, म्हणजे जे व्यापाऱ्यांनी पावसाळ्यामध्ये खरेदी केली तो माल रॉटन झाला.
हम्म, हम्म. खरेदी केली.
त्याच्यामुळं आपल्या भागामध्ये इकडे माल खरेदी करणं सध्या स्टॉप झालेलं होतं.
ओके.
व्यापारी कुठं फिरून नाही राहिले. त्यांचा सगळ्यात मोठी समस्या आहे की आपण जो माल तोडून नेतो बगीच्यामधून तो नेता नेता सडून जातो. म्हणजे
ओके, म्हणजे त्याचा जो आपण म्हणतो कालावधी आहे टिकण्याचा, तो कालावधी खूप कमी.
तो कालावधी शेल्फ लाईफ एकदम कमी झालेली आहे.
ओके.
आणि कास्तकार जे आहे इकडच्या भागामधले ते पण त्या गोष्टीसाठी भीतात का आपला माल कधी लवकर तुटून जाईल आणि कधी आपल्याला पैसे हातात पडेल, खात्री नाही की आपला माल टिकेल याच्यामध्ये.
म्हणजे त्यांना पण खात्री नाही की आपला माल टिकल म्हणून, जेवढा लवकर तो बाहेर काढता येईल तेवढा.
तेवढ्या लवकर इथं काढण्याचा प्रयत्न करतात.
ओ Okay okay.
आणि मेन जे दादांचे दोन तीन प्लॉट आहेत संत्र्याचे, त्यांनी या भागामध्येच बेसोल डोस टाकलेला आहे.
हम्म, हम्म.
या भागाची परिस्थिती बाकीच्या दोन प्लॉटपेक्षा चांगली आहे.
चांगली, म्हणजे जो प्लॉट कोलॅप्स होणार होता त्या प्लॉटमध्ये आज उत्तम प्रतीचे फळं दिसत आहे, साईज ते पण फळं दिसत आहे, बट साईज पण व्यवस्थित आहे, ग्लेझिंग पण जबरदस्त आहे.
हां, उत्तम प्रतीचे फळ आहे. हां, आणि विशेष म्हणजे या मालाला वजन आहे,
हा, हे खूप महत्वाचं आहे
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं.
की वजन
नाहीतर जे संत्र मोठे मोठे दिसतात, जे जी ए वगैरे हार्मोन वगैरे मारून साईज वाढवली जाते, पण त्याचं वजन राहत नाही.
साईज वाढवली जाते.
आणि वजन नसल्यामुळे याच्यात जर शुगर कंटेंट नसेल तो जाय, आता जसं म्हटलं की माल रॉटन होत आहे, सेम परिस्थिती त्याची होते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जी एनं जर आपण संत्रा फुगवला आणि तो जर पॅक करून बाहेर नेला, त्याच्यामधला अर्धा संत्रा सडण्याचे चान्सेस जास्त राहतात.
ओके. म्हणजे जे आपण बाकीचे हार्मोन्स वगैरे जे वगैरे वापरतो यांना टिकवून क्षमता कमी होती.
हम्म. त्याच्यामध्ये शुगर कंटेंट खूप कमी राहतो आणि आंबटच संत्र मार्केटमध्ये जातं, त्याच्यामुळं मागणी पण संत्र्याची कमी कमी होत आहे.
हां हां हां. ओके.
आणि जेव्हा जेव्हा आपण एस सी टी वैदिकचा डोस वापरतो, याच्यामध्ये आपण साईज न वाढवता, म्हणजे साईज तर वाढतेच, पण मेन आहे आपलं शुगर कंटेंट वाढला पाहिजे.
शुगर कंटेंट वाढला तर त्याचं प्रिझर्वेटिव्ह म्हणून ते नॅचरली काम करतं.
ओके, म्हणजे जो आपण म्हणतो की टिकवून क्षमता जर वाढवायची असेल तर तुम्हाला फळामध्ये शुगर वाढवणं गरजेचं आहे.
शुगर कंटेंट वाढवणं महत्त्वाचं आहे.
आणि शुगर जेव्हाच वाढेल जेव्हा त्याला योग्य पोषण भेटेल.
योग्य पोषण.
योग्य पोषण म्हणजे जेव्हा तुम्ही वैदिकचा वापर करता, यासाठी वैदिक तंत्रज्ञानासोबत जेव्हा जोडता तेव्हा आर एम पी एच कृषी अमृतचा बेसल डोस देतो आपण, त्याने मोठ्या प्रमाणात शुगर वगैरे तयार होते, पोषण व्यवस्थित मिळतं.
बरोबर.
अं, सर आता जर ही तुम्ही खाली जर बघितलं तर अं, फळ आपण जर बघतोय, बरोबर आहे, तर ही फांदी अं, खाली माल पण तर बघतोच आपण खाली, बरोबर आहे की नाही?
हम्म. हो.
आणि फळाची क्वालिटी वगैरे तर बघतोच आहे, सगळं बघतोय, बरोबर आहे. आता ही फांदी जी आहे ही तुम्ही बघताय, ही फांदी वाकली पूर्ण, काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
हम्म.
हं?
म्हणजे आता कसं आहे, त्याची क्षमता आहे ना तेवढी टिकून धरायची.
हां,
म्हणजे इथं
टिकून धरायची म्हणजे
हां,
हे लावायचं काम नाही पडलं, बेगण्या वगैरे जे आहे ना ते लावायचं काम नाही
हम्म, हम्म. म्हणजे झाडाने तेवढं
काही आधार लाव आधार लावायचं काम नाही पडलं,
पडलं.
जेवढी प्रतिकारशक्ती डेव्हलप केली की
तेवढी ताकद आहे ना त्यात.
ताकद आहे.
तेवढं ते समजू शकतो बा.
हम्म.
आता ही बाग ही तुम्ही सांगितलं मागाशी की पंचवीस ते तीस वर्षाची बाग आहे, बरोबर आहे.
हो.
आता पंचवीस ते तीस वर्षाच्या बागा दिसतात का आणि एवढा माल त्याच्यावरती असतो का?
नाही आहेत काही, पण अं, काही नाम लुटून गेल्या
फक्त
नामशेष होऊन राहिल्या सध्या.
हां
आणि काही आहे तर मग त्या खराब झाल्या, काही माल नाही.
ओके, म्हणजे
बरोबर. तुम्ही त्याच्यामधलेच एक होते की नाही? समजा तुमच्याकडे आता समजा चारशे झाड होते, बरोबर आहे.
हां, हे पण आपण आपण मागच्या वर्षी काढणारच होतो, खराब झाले बा, आता क- कमी कमी झाड आहे, काय ठेवायचे, पण ते
हां
ओके, पण आता ताकद आली की आपण याला करू शकतो, अजून बऱ्यापैकी दिवस वर्ष याच्यावर आपण उत्पादन घेऊ शकतो.
आपण डोस भरला जमून गेला. आपले दोनशे झाडं जरी असेल ते कामाचे आहे.
हां, आता तुमचे चारशे झाड होते, बरोबर आहे.
हां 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 ते महत्त्वाचं.
हो, चारशे होते, दोन दोनशेच राहिले, पण याचे
चारशे पैकी आता दोनशेच राहिले. हां
हे दोनशे आता आपण डेव्हलप करू शकतो पुढे.
डेव्हलप करू शकतो आपण
ओके
नक्कीच, म्हणजेच
चारशे झाडाचं उत्पादन दोनशे झाडावरच आपण घेऊ शकतो, कारण की त्याचा घेरा एकदम वाढलेला आहे आणि
दोनशे झाडं.
ओके,
प्रत्येक फांदीवर साधारणतः एका साईडनं जर पाहिलं आपण तर एक ते दीड कॅरेट माल आहे.
बरोबर.
अशा आपल्या इकडे पूर्ण विस्तार झालेला आहे झाडाचा
म्हणजे आपण जर आजूबाजूला जर बघितलं पंचवीस वर्षाचा जर बाग तर दिसतच नाहीये, बट दिसल्या तरी त्याच्यावर सेटिंग नाहीये, फूटची समस्या, गळ होणं, साईज न होणं, चमक कमी, म्हणजे या समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे.
सेटिंगमुळे.
तर सर ठीक आहे, धन्यवाद तुम्ही तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल.
हो, ठीक आहे, धन्यवाद.
ओके.